मंत्रालयातील लिफ्टमध्ये बिघाड झाल्याची बातमी समोर येते. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मंत्रालयातील लिफ्टमध्ये पुन्हा एकदा बिघाड झालाय आणि हा बिघाड नेमका कुठल्या कारणाने झालाय हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. किती लोक या ठिकाणी अडकली आहेत त्याचा शोध सुरू आहे. मंत्रालयातील लिफ्टमध्ये अनेक जण अडकल्याची देखील माहिती समोर येते. आमदार तुषार राठोडांसह त्यांचे पीए देखील या लिफ्टमध्ये अडकल्याचं पाहायला मिळत आहे.
किती जण आहेत आतमध्ये? आतमध्ये किती जण आहेत? हा,
याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत.
आठ आहेत, आठ जण.
वैदेही, नेहमीच मंत्रालयातील लिफ्टचा हा प्रॉब्लेम समोर येत असतो, आज देखील लिफ्टमध्ये बिघाड झालाय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमदार Tushar Rathod देखील या ठिकाणी आहेत.
कोण आहेत? आमदार Tushar Rathod.
नेमकं काय घडलंय?
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी मंत्रालयाची ही लिफ्ट जी आहे ती अडकलेली आहे. दुसऱ्या माळ्यावर ही लिफ्ट अडकलेली आहे आणि या लिफ्टमध्ये आठ माणसं अडकलेली आहेत. या आठ जणांना काढण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र दरवाजा निखळल्याने ही लिफ्ट त्या ठिकाणी अडकली असल्याची माहिती मिळत आहे.
किती जण आहेत आतमध्ये?
आमदार Tushar Rathod देखील त्या ठिकाणी आहेत, त्यांचे पीए देखील आहेत आणि त्यांच्यासह आठ जण जी आहेत ती या ठिकाणी अडकली असल्याची माहिती आहे.
आतमध्ये किती जण आहेत? हा, आठ आहेत, आठ जण.
धन्यवाद वैदेही, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. या क्षणाची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. थेट मंत्रालयातली ही दृश्य आहेत.
कोण आहेत?
या ठिकाणी लिफ्ट मध्ये बिघाड झालेला आहे.
आमदार तुषार राठोड.
लिफ्टचा हा दरवाजा निखळलाय, त्यामुळे लिफ्टमध्ये बिघाड होऊन ती एका ठिकाणी थांबली आहे. तब्बल आठ जण या लिफ्टमध्ये अडकले होते. तर या आठ जणांमध्ये आमदार Tushar Rathod देखील आहेत आणि त्यांचे पीए देखील उपस्थित आहेत.
किती जण आहेत आतमध्ये? आतमध्ये किती जण आहेत? हा, आठ आहेत, आठ जण.
येतो, हाय हाय.
कोण आहेत?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.